शिवराय. मी रोहित त्र्यंबक शेटे, शिवजयंती उत्सव समिती शिरपूर तर्फे भव्य किल्ले बनवण्याची स्पर्धा आम्ही सलग सहा वर्षापासून आयोजित केलं करत आहोत व हे आमचे सातवं वर्ष आहे. या स्पर्धेत आम्हाला एकूण साडेबाराशे ते तेराशे विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे व एकूण चारशे पंच्याहत्तर किल्ले या विद्यार्थ्यांनी बनवले आहेत व सर्व विद्यार्थ्यांना आम्ही शेहेचाळीस बक्षिसं देणार आहोत. त्यामध्ये अ, विविध प्रकारचे शिवरायांवर आधारित अ, पुस्तकं, ट्रॉफ्या व छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा व सर्टिफिकेट या विद्यार्थ्यांना सहभागानिमित्ताने आम्ही भेट देणार आहोत. ही स्पर्धा अ, आयोजित करण्यामागचा आमचा उद्देश असा आहे की या अ, मोबाईल आणि टी व्हीच्या युगात अ, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव भेटावा व ते टी व्ही व मोबाईलपासून दूर राहावे, याकरिता अ, आमचा हा उद्देश सफल झाला असा आम्ही म्हणतो. व ज्या प्रकारे हिरोजी इंदुलकरांनी स्वतःच्या पैसा खर्च करून हा अ, स्वराज्याची राजधानी र- किल्ले रायगड बनवला होता, तशीच प्रेरणा अ, आपल्या विद्यार्थ्यांना मिळावी व ते मातीशी जुळावे व शिवरायांचा इतिहास त्यांना कळावा, हा हेतू आमचा सफल झाला आहे असा आम्ही समजतो.
माझे नाव तुलसी गोपाल कापडे. मी इयत्ता आठवी आठवी अ ची विद्यार्थिनी. मी H R Patel girls secondary school येथून आलेले आहे. हा कार्यक्रम किल्ल्यांसाठी आयोजित केला होता शिवजयंतीच्या दिवशी. तर आम्ही इथं हजारपेक्षा जास्त विद्यार्थिनी आणि विद्यार्थी या ग्राउंडमध्ये जमलेला आहोत. तर आम्ही सिंधुदुर्ग हा किल्ला बनवला. या आयोजनासाठी आम्हाला माती, पाणी भरपूर दिलं आहे आणि ह्याच किल्ल्यांमध्ये महाराष्ट्राचे अनेक अनेक किल्ले आपल्याला बघायला मिळतात. ह्या महाराष्ट्राच्या किल्ल्यांमध्ये विद्यार्थी सगळ्या महाराष्ट्राचे किल्ले अनुभवतात आणि त्यांना सगळ्यांना विविध प्रकारची किल्ली किल्ले व त्यांच्या ना त्या किल्ल्यांची नावे ओळखायला भेटतात.
जय शिवराय. आपल्या अ, शिवजयंती उत्सव समितीतर्फे दरवर्षाप्रमाणे यावर्षीही अ, किल्ले उत्सव किल्ले स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये शिरपूर तालुक्यातील व शहरातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी किल्ल्यांसंदर्भात अ, सहभाग अ, सहभाग नोंदवावा आणि किल्ल्यांची माहिती किंवा किल्ले कसे घडले गेले याबद्दल सर्व माहिती विद्यार्थ्यांना मिळावी या हेतूने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानुसार या स्पर्धेत दरवर्षापेक्षा या वर्षी या स्पर्धेत अ, विद्यार्थ्यांचा सहभाग हा एकदम अ, जास्त प्रमाणात आहे. आणि या सांग- सांगण्याचा विषय असा आहे की लहान लहान मुलं किल्ले अ, सकाळी सहा वाजेपासून अ, उपस्थिती त्यांची होती. आमच्या किल्ले स्पर्धेची जे नियोजन होतं हे आठ वाजेचे होतं, पण अ, मुलांचा जो उत्सुक प्रतिसाद मिळाला तो सकाळी सहा वाजेपासून त्यांनी अ, किल्ले बनवणे चालू केले. लहान मुलांपासून तर मोठ्या अ, मोठ्या लोकांपर्यंत किल्ले अ, किल्ले बनवण्यात चांगला स- अ, सहभाग मिळाला आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षी मिळाला आणि असाच मिळू मिळत राहू अ, हेच आमचं उद्दिष्ट. आणि शिवरा अ, शिवरायांचे अ, प्रत्येक किल्- गड किल्ल्यांची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी हा आमचा हेतू होता. जय शिवराय, जय महाराष्ट्र.